गाईज, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आमच्या हॉस्टेलमध्ये ना गरबा नाईट आहे, तर मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते खाली गेल्यावर. तर मी आज ना असा लुक केला आहे, पाहू शकता. सो गाईज, खूप आवाज आहे, तर तुम्हाला मी दाखवते. आमचा कार्यक्रम झालेला आहे, नंतर आम्ही डान्स करायला जाणार आहे आणि आता आम्ही जेवायला आलोय. खूप गर्दी होती तर बाजूला येऊन बसलो इकडं. आमची मेस खूप मोठी आहे. असं कोणी जेवण ठेवतं का सांगा तुम्ही.
तर गाईज, आमच्या हॉस्टेलमध्ये गरबा अशा प्रकारे झाली. डेकोरेशन पण खूप छान केलं होतं. तर चला, आता कोजागरी पौर्णिमा सेलिब्रेशन केलं, त्यानंतर मसाला दूध दिलं. मसाला दूध पाहून तर माझ्या तोंडाला पाणी सुटले. मग आम्ही हॉस्टेलमध्ये घेऊन आलो, त्यानंतर पिलो. तर मसाला दूध कोणाकोणाला आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.